लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यात विधानसभा निवडणुका संपन्न होणार आहेत. एमआयएमने सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार न देता काँग्रेस आणि महाविकास आघाडीवर उपकार केले आहेत. सोलापुरातील मुस्लिम समाजाने भरघोस मतदान करून प्रणिती शिंदेंना मोलाची मदत केली आहे. संविधान वाचवण्यासाठी एमआयएमने सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवार दिला नव्हता. आगामी विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्यच्या जागेवर फारुख शाब्दी आमदारकी लढवणार आहेत. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भविष्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एमआयएमला मदत करावी अशी अपेक्षा एमआयएमचे शहर युवक अध्यक्ष मोहसिन मेंदर्गीकर यांनी व्यक्त केली आहे. प्रणिती शिंदेंना मुस्लिम समाजाने मोठे मताधिक्य दिले आहे. देशाच्या संसदेत प्रणिती शिंदेंनी मुस्लिम समाजाच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे असे आवाहन मोहसिन मेंदर्गीकर यांनी केले आहे. सोलापूर जिल्ह्यात एमआयएम पक्षाचे शहर आणि जिल्हा प्रमुख फारुख शाब्दी हे 2019 पासून सोलापुरात विविध विकास कामे करत आहेत. गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांची मदत करत आहेत. 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फारुख शाब्दी हे नक्की निवडून येतील असा विश्वास एमआयएम युवक अध्यक्षांनी व्यक्त केला आहे. सोलापूर शहर मध्यसह इतर विधानसभा मतदारसंघात एमआयएम उमेदवार देणार आहे असेही युवक अध्यक्षांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
सर्वात प्रथम मी खासदार प्रणिती शिंदे यांचा अभिनंदन करतो आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेशन आमच्या एमआयएम पक्षाकडून मी त्यांना अर्पित करतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, प्रणिती शिंदे यांच्या विजयात सर्वात मोठा वाटा जरी कोणाचा असेल तर हा वाटा मुस्लिम समाजाचा व एमआयएम पक्षाचा त्यांच्या विजयात सर्वात मोठा वाटा आहे. आणि प्रणिती शिंदे यांना जरी आमची एमआयएम पक्षाची भूमिका तटस्थ भूमिका असली तरी एमआयएमचा प्रत्येक कार्यकर्ता अहोरात्र मेहनत करून एक संविधान वाचवण्याकरिता आणि संविधानच्या रक्षाकरिता एमआयएमचा प्रत्येक कार्यकर्ता हा मोठ्या संख्येने पुढे येऊन जे आहे काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे. तरी प्रणिती शिंदेंना माझी एवढीच इच्छा आहे की आपण येणाऱ्या काळात आपण पण जसं एमआयएम पक्षाने आपल्याला आमच्या पक्षाची तटस्थ भूमिका असताना सुद्धा एमआयएमचा प्रत्येक कार्यकर्ता व प्रत्येक पदाधिकारी हा समाजाच्या पुढे न जाता व समाजामध्ये एक प्रकारची भीती होती की संविधान हा भारतात धोक्यात आहे आणि भारतीय जनता पक्षाचे काही लोक वारंवार संविधानावर अटॅक करून बोलत होते की आम्ही भारताचा संविधान हा हटवणार आहोत. या भीतीपोटी आणि आम्ही आमचा संविधान वाचवण्याकरिता मुस्लिम समाजाने सर्वात मोठा लीड घेऊन आपल्याला मतदान केले, आपण हे विसरू नये. आणि मला एवढंच सांगायचं आहे की आपण जे येणाऱ्या काळात मुस्लिम समाजाचा एहसान आपण हा भुलू नये आणि मुस्लिम समाजाचे जे पण प्रश्न असेल आपण जे हे लोकसभामध्ये गेल्यावर तिथं मुस्लिम समाजाचे मत मांडावे आणि मुस्लिम समाजाचे जे पण समस्या असेल ते समस्या सोडवण्याचं काम आपण करेल, हे मी एक आपल्याकडून एक इच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला एक विनंती करतो.
मुस्लिम समाजासाठी आरक्षणाची मागणी अनेक दिवसापासून पेंडिंग आहे. त्या मुस्लिम आरक्षणाला कडे कसं बघता? तर प्रणिती शिंदेकडनं काय अपेक्षा आहे मुस्लिम आरक्षणाची?
प्रणिती शिंदेंना माझी एवढीच अपेक्षा आहे की आपण लोकसभा पार्लमेंटमध्ये गेल्यावर मुस्लिम समाजातील काही तरुण हे एज्युकेटेड फार बॅकवर्ड आहेत, तर मी सोलापूर शहरचा एमआयएम युवक अध्यक्ष म्हणून माझा आपल्या विजयमध्ये आमच्या एमआयएम पक्षाचा फार मोठा वाटा आहे आणि तसेच मुस्लिम समाजाचा पण फार मोठा वाटा आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला लोकसभा पार्लमेंटमध्ये आपण गेल्यावर तिथं सोलापूरच्या युवकांसाठी, मुस्लिम युवकांसाठी आपण जे आहे मुस्लिम आरक्षणबद्दल जे आपला म्हणणं मांडावे आणि तसेच आमचे सोलापुरातील मराठा बांधव पण आपल्याला सर्वात मोठं पुढे येऊन जे आहे ना आपल्याला मतदान केले. मुस्लिम समाज, मराठा समाज, धनगर समाज व मोची समाज हे सर्व लोकांनी आपल्याला भरभरून मतदान केलेले आहेत आणि सोलापुरात एक चांगला वातावरण निर्माण व्हावं आणि सेक्युलर विचारधारा इथं मजबूत व्हावं म्हणून यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित येऊन आपल्याला आपल्या पाठीशी राहून आपण आपल्याला मदत केलेली आहे. तर आमची पण इच्छा आहे की आपण जे हे उपकार आपण न भुलता आपण जे हे मुस्लिम समाजासाठी अहोरात्र तुम्ही मुस्लिम समाजासाठी काम करेल आणि मुस्लिम समाजाचे जे पण प्रश्न असेल ते सोडवण्यात तुम्ही यशस्वी होईल, ही माझी अपेक्षा आहे आपल्याकडून.
आगामी काही दिवसात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्या विधानसभेच्या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही आणि काय अपेक्षा आहे इतर राजकीय पक्षांकडून?
आता येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये आमचा एमआयएमचा प्रत्येक कार्यकर्ता हे सोलापूर शहरात आता तटस्थ आहे आणि येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये आमचा प्रत्येक एमआयएमचा कार्यकर्ता, युवा कार्यकर्ता आणि पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आता सज्ज आहे. आम्ही येणाऱ्या काळात विधानसभेला समोर जाणार आहोत. आणि माझं एवढं असं एक मत आहे की लोकांनी आम्हाला स्वीकार करील आणि आम्ही जे भूमिका घेतली होती संविधान वाचवण्याकरिता आणि आमच्या पक्षातील शहर अध्यक्ष फारुख शाब्दी हे 5 वर्षापासून 2019ला पराभव झाल्यानंतर 5 वर्षापासून गोरगरिबांसाठी प्रत्येक धर्माच्या प्रत्येक जातीतील लोकांना त्यांनी न्याय देण्यासाठी इथं अहोरात्र दिवसरात्र मेहनत करत आहेत. तर आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळात सोलापूरची जनता जी आहे ना फारुख शाब्दी यांच्या पाठीशी राहून त्यांना नक्की येणाऱ्या विधानसभा शहर मध्यमधून त्यांना निवडून येईल. तसेच येणाऱ्या काळात आम्ही पक्षाच्या आदेशानुसार अजून कुठे विधानसभाला कोणी इच्छुक असेल तर तिथं पण आम्ही आमची सीट निघत असेल तर तिथं पण आम्ही काम करणार आहोत. तर आणि मी सोलापुरातील वासियांना एवढंच विनंती करतो की आपण जसं प्रणिती ताई शिंदेना सेक्युलर विचारधारा निवडून यावे म्हणून अहोरात्र मेहनत करून ताईंना निवडून आणले, तसेच फारुख शाब्दी हा मात्र हा शख्स सोलापूर शहरात 5 वर्षापासून गोरगरिबांसाठी काम करत आहे. तर मला आपल्याकडून एवढी खात्री आहे की आपण जे नक्की फारुख शाब्दीच्या पाठीशी राहून त्यांना 100% निवडून देईल. आणि मी सर्व पक्षातील लोकांना हेच विनंती करतो की फारुख शाब्दी हे चांगला व्यक्तिमत्व आहे आणि तो सुशिक्षित आणि एज्युकेटेड हा व्यक्ती आहे आणि आमच्या सोलापुरात असला नेता फार कमी लोकांना असं लाभलेला आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण येणाऱ्या काळात सर्व एकजुटीने येऊन फारुख शाब्दीच्या पाठीशी राहून येणाऱ्या मध्ये विधानसभामध्ये फारुख शाब्दींना नक्की निवडून आणू. आणि आम्हाला एक विनंती पण करतो की प्रणिती शिंदे व काँग्रेस पक्षातील काही कार्यकर्ते पण आम्हाला साथ देईल, ही आम्हाला खात्री आहे.